डीएपीचं पोत किती केलं होतं? 450 ला. आता ते बी फुटू टाकून
1800. 1800.
मग उत्पन्न दुप्पट झाल्याशिवाय तिपटीचा खत खरेदी करायला हाय का नाही मामा? उत्पन्न दुप्पट झालं नाही, उत्पादन खर्च काय झालाय? तिप्पट. आणि उत्पन्न हाय तेवढंच.
निमपट.
बरं, मला तुम्हाला विचारायचंय, सोयाबीनचा भाव वाढला की नियंत्रण? कांदा साठला गेला की लगेच महागाई वाढती. कांदा निर्यात आणि उखंड्यावर टाकून दिल्यावर त्याला कोणी विचारलं? लगे निर्यात बंदी. मला सांगा, त्या शेतकऱ्याची लेकरू शेती ह्या व्यवसायावर त्याच्या पुरीचं लग्न करू शकतंय का? त्याच्या लेकराचं शिक्षण करू शकतंय का? मग त्याला जगायचा अधिकार आहे का नाही? बाबांनो, मला तुम्हाला विचारायचंय की सोयाबीनचा 11,000 रुपयाचा भाव जर आज 4,000 रुपयाला येत असेल तर तुम्हाला फटका किती रुपयाचा बसलाय? 7,000चा. तरी वरचा 1,000 मोदी शहाच्या नावानं सोडून देऊ, साज धरून. क्विंटलला 6,000 रुपये. एका एकरात किती क्विंटल निघतंय सांगा की तिथला उतार. क्विंटल एवढं निघत नसतंय. मी काय कॉन्व्हेंटचा विद्यार्थी आहे का राणा पाटलासारखा? 8-9 क्विंटल निघतंय. मी सगळं कोण बी किती इकडं ठेवू माय, मी सगळे सांगतो तुला कुठले आहे ते. कट्ट्याचा मी क्विंटल विचारले, 8 क्विंटल म्हणतंय, पण आपण 8 बी सोडू, 5 क्विंटल तरी. 5 क्विंटलला जर 6,000 रुपयाचा झपका बसला तर एकरात किती बुडालं? 30,000. आणि 5 एकरात 5 5 त्रिक 1,50,000. म्हणजे ही सगळ्यात कमी कमी धरले बरं का. 8 क्विंटल धरलं, 5च धरलंय, भाव 4,000 धरला नाही, 5,000 धरलाय. तरी सुद्धा एका सामान्य शेतकऱ्याचं, एका 5 एकरच्या आतल्या शेतकऱ्याचं 1.5 लाख रुपयाचं नुकसान आहे. मान्य आहे? मान्य आहे. आणि ती शेतकऱ्याचं लेकरू बारावर बसतंय आणि 4 महिन्याचं 2,000 पडलं का नाही रे म्हणून विचारतंय. हाय का नाही? आता महिन्याला 4 महिन्याला किती आहेत? 2,000. महिन्याला किती? आणि दिवसाला बघ 17 खतरा. मी शेतकऱ्याला विचारलं दिवसाच्या 17 रुपयात काय येतंय, मला त्याच्यात 3 टाकली की 3 एमएल येते मला. आहार सन्मान.
बिसलेरी बाटलीच्या पाण्याचा भाव 20 रुपये लिटर आणि शेतकऱ्याच्या गाईच्या दुधाचा भाव 24 रुपये. की काय टाकायचं जनावराला त्यानं? मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की हे विषय लोकसभेत मांडले पाहिजे का नको? मांडले पाहिजे का नको? बांधवानो, तुमचा खासदार तिथं मांडले मांडले तिथं तुमच्या अख्ख्या शेतकऱ्याचा काटा निघत असताना त्याच सरकारला मी विचारलं की शेतकऱ्यानं पिकवलेल्या वस्तूचे भाव जशी तुम्ही मर्यादित करता, कंट्रोल करता, अदानीचं एक सिमेंटचं पोतं अदानी 200 रुपयाला विकत होता 2014 ला, आज 450 ला विकतंय. का म्हणत ना हो अदानी मामा, अदानी मामा कमी करा, महागाई वाढती, 450 ला विकू नका. कितीला आहे का विकतंय? कितीला? स्टील तुमचं अंबानीचं 30,000 रुपये टन भेटत होतं 14ला, आता 63,000. का म्हणत ना हो? अंबानी मामा, अंबानी मामा 63 ला विकू नका, 30 ला विका. पण कोणत्या उद्योगपतीनं फाशी घेतली रे? घेतली का? मला तुम्हाला विचारायचंय, केंद्र सरकारनं कुणाला सांभाळायला पाहिजे होतं आणि सांभाळतंय कुणाला? उद्योगपतीला. उद्योगपतीला 15 लाख कोटी रुपयाचं उद्योगपतीचं कर्ज केंद्र सरकारनं या 10 वर्षात माफ केलं. किती कोटीचं? आणि पवार साहेबांनी देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली फक्त 72,000 कोटी. किती? म्हणजे या 72,000 कोटीला जर 15 लाख कोटीच्या बरोबरीनं भागलं तर किती वेळ देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं? 15 वेळेस तरी. माफ केलं कुणाचं? बोलायचं नाही का तुम्हाला? शेतकऱ्याला जर पटत असेल तर आमचं काहीही म्हणणं नाही, पण ही वस्तुस्थिती जर त्या केंद्र सरकारच्या छाताडावर बसून तुमचा खासदार मांडत असेल तर तुमचे प्रश्न लोकसभेत मांडून त्याची सोडवणूक करणारा खासदार पाहिजे का? मी आता भाषण करतो तसं, हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री की कुशल नेतृत्व में हमारे देश जो तरक्की कर रहा है, शेतकरी का कितना भी काटा मत निकलो, लेकिन कसा असा पाहिजे का? तोंड चाट ग. बांधवानो, हाच विषय नाही. पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण होतं, पहिल्या मिळालं का? कितवी कॅबिनेट आहे? कितवी आहे? मला वाटतंय तुमचा खासदार लोकसभेत त्या ठिकाणी धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडणारा सुद्धा महाराष्ट्रातला एकमेव खासदार होता, हे सुद्धा मी अभिमानाने या ठिकाणी सांगतो.